नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहतच असाल की या ठिकाणी आम्ही डॅमप्रूफचं काम करत आहोत. मित्रांनो, घराला कलर जेवढाच महत्त्वाचा असतो तेवढंच महत्त्वाचा असतो स्लॅबला डॅमप्रूफ. तुमचा स्लॅब जर लिकेज होत असेल तर त्यासाठी एकमेव पर्याय म्हणजे स्मार्ट केअर डॅमप्रूफ. बघा, त्याची अशी बकेट आहे, स्मार्ट केअर डॅमप्रूफ ॲडव्हान्स, 8 वर्षाची गॅरंटी. आणि याचा असा पण फायदा होतो, तुमचं घराचं लिकेज तर थांबतंच, परंतु घराचं टेम्परेचरसुद्धा, घरामध्ये व्हेंटिलेशनसुद्धा मेंटेन होतं. क्रॅक वगैरे जर काही जर पडले असतील तर ते सुद्धा याच्यामध्ये क्लिअर होऊन जातील. जर तुम्ही घराला कलर करायचा विचार करत असाल तर माझं सजेशन पहिल्यांदा हेच राहील की कलर करण्याच्या अगोदर घराला पूर्णपणे वॉटरप्रूफ करून घ्या, डॅमप्रूफ करून घ्या. हे बघा, डॅमप्रूफ करण्याच्या अगोदर आपण या ठिकाणी स्लॅबला पूर्णपणे कोरस पुट्टी मिक्स पॉलिमर असं मिश्रण करून मारलेलं आहे. त्याच्यानंतर आपण डॅमप्रूफ करत आहोत. मित्रांनो, कामाची क्वालिटी हेच आमच्या कंपनीचा उद्देश आहे. त्याच्यासाठी आमच्याकडे एक परफेक्ट असे माणसं आहेत जे एकदम व्यवस्थित काम करतात. आमचं एकच धोरण असतं की प्रत्येक कस्टमर हा सॅटिस्फाईड झाला पाहिजे, गुणवत्ता मिळाली पाहिजे. एकदा डॅमप्रूफ केल्यानंतर परत 8 वर्ष आपला स्लॅब हा लिकेज होऊ शकत नाही. ऊन, वारा, पाऊस कुठलाही मोसम असला तरी पण याच्यामध्ये आपला स्लॅब तग धरून राहू शकतो. याच्यामध्ये साधारणतः आपण 20 लिटरच्या बकेटमध्ये 3 ते 4 लिटर पाणी टाकणार आहोत, कारण याचं मिश्रण घट्ट ठेवावं लागतं. मिश्रण जर घट्ट ठेवलं तरच याची परफेक्ट कोटिंग आपल्याला मिळते आणि परफेक्ट कोटिंग जर झाली नाही तर लिकेज क्युअर होऊ शकत नाही. त्यासाठी आपल्याला पाणी जेवढं कमी टाकता येईल तेवढं या मटेरियलमध्ये पाणी कमी टाकायचं आहे.
अशा पद्धतीने आपल्याला एक हात कंप्लीट करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपला दुसरा हात करायचा आहे. तर एक हात आपला पहिले ते कंप्लीट झालेला आहे आणि हा दुसरा हात चालू आहे. जर मध्ये कुठे जर काही थोडंफार खातं सुटत असेल ते सुद्धा आपल्याला कव्हर करून घ्यायचं आहे. याने भर उन्हाळ्यात देखील तुम्ही बिना चपलाचे टेरेसवर फिरू शकता. म्हणजे टेरेसचा पूर्णपणे फायदा होतो आणि मेन म्हणजे घरातलं टेम्परेचरसोबत आपल्याला टेरेसचा सुद्धा फायदा होतो. चिरा क्रॅक्स वगैरे जे असतील ते आपण क्रॅक सील भरून आधीच क्लिअर केलेले आहेत. त्याच्यावर आपण हा बेस कोट आणि टॉप कोट असे दोन कोट आपण या डॅम्प प्रूफ पेंटचे केलेले आहेत. हे बघा, इकडे सिंगल हात झालेला आहे आणि इकडं डबल हात करायचं काम चालू आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आपल्या जर घराचे कामं असतील तर आमच्याशी संपर्क साधा. आमचा कॉन्टॅक्ट नंबर तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना शेअर करा.